विरोधकांच्या प्रचंड गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज अनिश्चित काळासाठी संस्थगित करण्यात आलं आहे. लोकसभेत आज कामकाज सुरू होताच डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भातल्या वक्तव्याच्या मुद्द्यावरून विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सदस्यांना शांतता राखण्याचं आवाहन केलं. खासदारांनी सभागृहाचे नियम पाळावेत, संसदेच्या कोणत्याही प्रवेशद्वारावर निदर्शनं वा आंदोलनं करू नयेत, अन्यथा कारवाईचा इशारा त्यांनी दिला. या गोंधळातच एक राष्ट्र एक निवडणूक या संबंधित दोन विधेयकं संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवण्यात आली. अध्यक्षांनी वारंवार सूचना देऊनही गोंधळ सुरूच राहिल्यानं कामकाज अनिश्चित काळासाठी संस्थगित करण्यात आलं.
मैं आप सभी से पुनः आग्रह करता हूं कि संसद की गरिमा, मर्यादा बनाए सबकी सामूहिक जिम्मेदारी है। संसद भवन परिसर में किसी भी द्वार पर किसी भी तरह का धरना प्रदर्शन करना उचित नहीं है। आप सभी को इस विषय पर नियमों की अनुपालना करना सुनिश्चित करना पड़ेगा। मैं पुनः आग्रह करता हूं, इसको गंभीरता से लें और किसी भी स्थिति के अंदर द्वार पर और परिसर पर प्रदर्शन न करें, नहीं तो संसद को उचित कार्रवाई करनी पड़ेगी।
राज्यसभेतही कामकाज सुरू होताच विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. त्याला सत्ताधारी खासदारांनी प्रत्युत्तर दिलं. यामुळे प्रचंड गोंधळ उडाला. यावर सभापती जगदीप धनखड यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. सारं जग आपल्या लोकशाहीकडे अपेक्षेनं बघत आहे, मात्र संसदेत वारंवार व्यत्यय आणून आपण नागरिकांच्या अपेक्षा आणि त्यांच्या विश्वासाच्या कसोटीवर अपयशी ठरत असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. सभागृहात तर्कशुद्ध संवादाच्या माध्यमातून आपलं म्हणणं मांडलं जायला हवं, मात्र इथे केवळ गोंधळ घातला जात आहे, कामकाजात अवरोध निर्माण केला जात आहे. सभागृहातल्या प्रत्येक सदस्यानं, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, त्यांना आपल्या सदसद विवेकबुद्धी जागृत ठेवायला हवी, आत्मपरीक्षण करायला हवं, असं ते म्हणाले. तरीही गोंधळ सुरूच राहिल्यानं कामकाज अनिश्चित काळासाठी संस्थगित करण्यात आलं.